नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत The Power of Subconscious Mind या पुस्तकाबद्दल. मित्रांनो, हे पुस्तक जगभरातील लाखो लोकांच्या आयुष्यात बदल घडवणारं ठरलं आहे. या पुस्तकाचे लेखक JosephMurphy सांगतात की आपलं अचेतन मन आपल्या जीवनाचं नियंत्रण ठेवतं. जर आपण त्याचा योग्य वापर केला तर यश, आनंद आणि समृद्धी सहज मिळवू शकतो. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, अचेतन मन म्हणजे काय? तर मित्रांनो, आपलं मन आहे ना, ते दोन भागांमध्ये विभागलेलं असतं. सजग मन अर्थात कॉन्शियस माइंड. आपण जो विचार करतो, तर्कशक्ती वापरतो आणि निर्णय घेतो तो आपण कॉन्शियस माइंडमधून घेत असतो. तर दुसरं म्हणजे अचेतन मन अर्थात Subconscious Mind. हे मन जे आपल्या सवयी, भीती, आत्मविश्वास आणि विश्वास नियंत्रित करतं. तुम्हाला माझ्या एका मित्राचा अनुभव सांगतो. तो नेहमी म्हणायचा की माझं नशीबच वाईट आहे, काहीही केलं तरी मी अपयशीच ठरतो. आणि खरंच हो, त्याच्यासोबत बऱ्याच अडचणी यायच्या. मग मी त्याला सांगितलं की तो ज्या पद्धतीने विचार करतोय त्याप्रमाणे त्याचं आयुष्य घडतंय. मग हळूहळू त्याने आपले विचार बदलायला सुरुवात केली आणि काय आश्चर्य, अहो काही महिन्यातच त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल होऊ लागले. यानंतर या पुस्तकामधून आपण दुसरा महत्त्वाचा मुद्दा शिकतो, तो म्हणजे विचारांची शक्ती आणि विश्वास. आपण जसा विचार करतो तसं आपलं जीवन बनतं. जर आपण सतत नकारात्मक विचार करत राहिलो ना, तर अचेतन मन त्याला सत्य मानतं आणि तसेच परिणाम आपल्या जीवनात दिसू लागतात. उदाहरण घ्यायचं झालं तर एकदा एका व्यक्तीला तिच्या व्यवसायात सतत अपयश येत होतं. मग मी तिला सल्ला दिला की दररोज तू स्वतःला सांग की माझा व्यवसाय भरभराटीला जाणार आहे, माझ्याकडे भरपूर ग्राहक आहेत. आणि काही महिन्यातच तिला काही मोठे क्लायंट्स मिळाले आणि हळूहळू तिचा व्यवसाय वाढला. यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकारात्मक पुष्टी अर्थात अफर्मेशन्स आणि कल्पनाशक्तीचा प्रभाव. या अचेतन मनाला प्रभावित करण्यासाठी पुढे दोन प्रभावी पद्धती सांगितल्या आहेत. यापैकी पहिली आहे सकारात्मक पुष्टी अर्थात पॉझिटिव्ह अफर्मेशन्स. रोज स्वतःला सकारात्मक गोष्टी मनामध्ये सांगणे. आणि दुसरी म्हणजे कल्पनाशक्ती अर्थात व्हिज्युअलायझेशन. आपण ज्या गोष्टी मिळवू इच्छितो त्यांची स्पष्ट कल्पना करणे. मी तुम्हाला माझाच एक स्वतःचा अनुभव सांगतो. मी माझ्या पहिल्या मोठ्या सार्वजनिक भाषणाच्या आधी खरं तर खूपच घाबरलो होतो. मग मी रोज स्वतःला सांगायला लागलो की मी आत्मविश्वासाने भरलेला आहे, माझं भाषण लोकांना प्रेरित करत आहे, मी सहजपणे आपले मुद्दे प्रभावीपणे मांडू शकतो. आणि हळूहळू त्या गोष्टींचा माझ्या मनावर आणि माझ्या भाषणाच्या प्रेझेंटेशनवर प्रचंड मोठा परिणाम झाला. आणि त्या दिवशी स्टेजवर गेल्यानंतर मी खरंच खूप सहज आणि आत्मविश्वासाने बोलू शकलो.
तसंच मित्रांनो, या सबकॉन्शियस माइंडचा वापर करून आपण आपल्या आजारांवर नियंत्रण मिळवू शकतो आणि आपल्या आरोग्यात देखील सुधारणा करू शकतो. आपले विचार आपल्या शरीरावर प्रभाव टाकतात. जर आपण सतत आजारी असल्याचा विचार केला ना, तर शरीरही तसंच वागू लागतं. तुम्हाला एक खरी घटना सांगतो. एका 50 वर्षाच्या गृहस्थाला डॉक्टरांनी सांगितलं की त्याला फुफ्फुसाचा आजार आहे. त्याने ठरवलं की तो त्याच्या स्वतःची अचेतन मनाची ताकद अर्थात सबकॉन्शियस माइंडची ताकद वापरणार. त्याने रोज स्वतःला सांगायला सुरुवात केली की माझं शरीर निरोगी आहे, माझी फुफ्फुसे बरी होत आहेत. आणि काही महिन्यानंतर डॉक्टर आश्चर्यचकित झाले, कारण त्याची तब्येत लक्षणीय सुधारली होती. यानंतर आपण बघणार आहोत यश, संपत्ती आणि नातेसंबंध सुधारण्यासाठी अचेतन मनाचा उपयोग नेमका कसा करायचा. तर मित्रांनो, प्रत्येकालाच यश पाहिजे असतं आणि म्हणूनच यशासाठी यशस्वी लोक काय करतात ते आपण तपासून पाहिलं पाहिजे. तर यशस्वी लोक नेहमी आत्मविश्वासाने विचार करतात, ते स्वतःला यशस्वी म्हणून पाहतात आणि तसं वास्तवात आणतात. संपत्तीसाठी जर तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल ना, तर पैशाबद्दल सकारात्मक विचार ठेवा. मी समृद्ध आहे, माझ्याकडे पैसा सहज येतो, हे वाक्य रोज मनामध्ये म्हणा. नातेसंबंध सुधारण्यासाठी जर तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर किंवा कुटुंबियांबरोबर चांगले संबंध ठेवू इच्छित असाल तर आधी मनातली नकारात्मकता दूर करा. प्रेम, दयाळूपणा आणि समजूतदारपणे ठेवा आणि रोज अशी कल्पना करा आणि आपल्या अवचेतन मनाला सांगत जा की माझे नातेसंबंध अतिशय सुंदर आहेत, प्रेमळ आहेत. आणि यातून नक्कीच तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये चांगले बदल अनुभवाल. आता बघूया गाढ झोपेसाठी अचेतन मनाचा उपयोग कसा करायचा. मित्रांनो, झोपण्याआधी तुम्ही जे विचार करता ते तुमच्या अचेतन मनात साठवले जातात. त्यामुळे रात्री झोपताना मी शांत आहे, मला चांगली झोप लागत आहे असे विचार करा. एक व्यक्ती खूप तणावाखाली असायचा, त्याला रात्री झोप लागत नसे. मग तो झोपण्यापूर्वी स्वतःला 10 वेळा सांगायचा, माझी झोप शांत आणि गाढ आहे. आणि मित्रांनो, खरोखरच काही दिवसातच त्याची झोप सुधारली. तर मित्रांनो, power of your subconscious mind हे पुस्तक आपल्याला सांगतं की आपण जसा विचार करतो ना, तसंच आपल्या आयुष्यात घडत असतं. जर तुम्हाला यशस्वी, आनंदी आणि निरोगी व्हायचं असेल ना, तर अचेतन मनाला योग्य प्रकारे प्रशिक्षित करा. सकारात्मक विचार ठेवा, विश्वास ठेवा आणि कृती करा. मित्रांनो, या पुस्तकाबद्दल अतिशय सारांश रूपामध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे, परंतु या पुस्तकामध्ये विस्तृत रूपाने power of your subconscious mind कशी वापरायची याबद्दल दिलेलं आहे. तर हे पुस्तक मुळातूनच संपूर्णपणे नक्की वाचा आणि हे जे विचार आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये उतरवून नक्की आनंदी व्हा.
तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली का? खाली कमेंट करा आणि आमच्या BookVision या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.